भोनेमाळ येथील प्रसिद्ध नवसाला पावणाऱ्या गणपती मंदिरात अंगारकी संकष्टीनिमित्त भक्तिभाव, आनंद आणि सामाजिक एकतेचे अप्रतिम दर्शन घडले. पहाटेपासूनच मंदिर परिसरात गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले आणि संध्याकाळी महाआरतीनंतर महाप्रसादाच्या आयोजनाने भक्तिमय वातावरण आणखी उत्साहपूर्ण झाले. माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंके यांच्या हस्ते आयोजित महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. श्री गणेशावरील त्यांची अखंड श्रद्धा आणि भक्तिभावातून हा उपक्रम साकार झाला. नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या या मंदिरात अंगारकी संकष्टीला भाविकांची संख्या नेहमीपेक्षा दुपटीने वाढते. यावर्षी भक्तांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. महाप्रसादाच्या वाटपाच्या कार्यक्रमात माजी आरोग्य समिती सभापती जहांगीर पटेकरी, माजी नगरसेवक मनोज हिंगमिरे, उद्योजक रामस्वरूप पुरोहित, सतीश भस्मे, सौ विद्या सुतार, किरण पवार, संभाजी सिंगारे, मनोहर कांबळे, दत्ता चव्हाण, लालचंद पारिक, उत्तरेश्वर कांबळे, शेखर भंडारे, संदीप गावडे, राहुल मोरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी सहभाग घेत भक्तांना महाप्रसाद वितरित केला. या भव्य उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सतीश पाटील, रवींद्र भांडे, चांद जमादार, आकाश वासुदेव, महादेव सातपुते आदींनी परिश्रम घेतले. मनोज साळुंके यांनी केवळ धार्मिक श्रद्धा म्हणून नव्हे, तर सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून हजारोंच्या संख्येने महाप्रसादाचे वाटप केले. त्यांची दानशील वृत्ती आणि लोकसेवेची तळमळ अनेकांसाठी प्रेरणादायी ठरली. या महोत्सवाने केवळ धार्मिक भावना नव्हे, तर समाजातील एकोप्याचेही दर्शन घडवले. महाआरतीच्या मंत्रोच्चारात भक्तीचा महासागर वाहत होता, तर महाप्रसादाच्या वाटपातून श्रद्धा वाटल्याने वाढते हा संदेश प्रत्येक भक्ताच्या मनात रुजत होता.